तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक महामंडळाची बॅच क्रमांक 61चा क्रमांक जे आहे मित्रांनो ते आलेला आहे. तर तुम्हाला जॉईनिंगसाठी मित्रांनो हे पूर्णपणे माहिती जे ते सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजच्या व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण की मित्रांनो, तुम्हाला या भरतीमध्ये किती वाजता बोलावलं मित्रांनो MSF भरती जवानला, तर तुम्हाला पूर्णपणे माहिती जे ते सांगणार आहे. तर चला, जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता इथं महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक महामंडळ बॅच क्रमांक 61 क्रमांक 461 ते 510च्या सुरक्षाकर्मी यांनी मुंबई विभागात कर्तव्य करण्याचे इच्छुक असलेल्याचे नोंदणी प्रक्रियाकरिता दिनांक 2/3/2024 रोजी पेरणा हॉल, पोलीस क्लब, आझाद मैदान, मुंबई येथे सकाळी 10 वाजता हजर राहावे. त्यासोबतच तुम्हाला आपले चरित्र पडताळणी प्रमाणपत्र किंवा चारित्र्य प्रमाणपत्र, अर्जाची पोच पावती, पॅन कार्ड, आधार कार्ड आणि 01 फॅमिली फोटो, पासपोर्ट 01 photo, bank passbook, इतर क्रमांक कागदपत्रे 3 प्रतीत सोबत घेऊन यावे. आपण कार्यालयाची कार्यवाही पूर्ण होताच आपण टप्प्याटप्प्याने नेमणुका देण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला मुंबईमध्ये 10 वाजेपर्यंत तुम्हाला हजर राहावे लागेल. कारण की मित्रांनो, तिथं तुम्हाला सर्व जे माहिती आहे मित्रांनो तिथं तुम्हाला मिळून जाईल. 15/3/2024पर्यंत नोंदणी जी आहे मित्रांनो ते होणार आहे. मित्रांनो, 15 तारखेपर्यंत तुम्हाला सूट आहे. मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर आपले जे नोंदणी आहे मित्रांनो ते करू शकता. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.